नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, अपडेट असणार आहे युडायस प्लस विद्यार्थी पोर्टलची. तर युडायस प्लसच्या विद्यार्थी पोर्टलवर आपल्याला सन 2025-26 करिता विद्यार्थ्यांचे प्रमोशन करून घ्यायचे आहे. ते कसे करायचे मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे, याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेला आहे. तर मित्रांनो, विद्यार्थी प्रमोशनबाबत शासनाकडून एक नवीन परिपत्रक सुद्धा निर्गमित झालेलं आहे. त्या परिपत्रकाची माहिती सोबतच विद्यार्थी प्रमोशन करताना आपल्याला काही अडचणी येत आहे किंवा काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, जसं CWSN किंवा इतर विद्यार्थ्यांचे प्रमोशन करताना कसे करायचे किंवा ते जे प्रमोशन आपण करणार आहोत ते फायनलाइज कसं करायचं, याची संपूर्ण सविस्तर इतरभूत माहिती सोबतच त्या परिपत्रकाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मिश्रा, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, युडायस प्लस 2025-26 विद्यार्थी पोर्टल अत्यंत महत्त्वाची अपडेट होणार आहे. स्टुडंट प्रमोशन, CWSN व इतर विद्यार्थ्यांचे प्रमोशन करताना येणाऱ्या अडचणी व उपाय सोबतच प्रमोशन आपण फायनलाइज कसं करायचं आणि शासनाकडून जे नवीन परिपत्रक आलेलं आहे त्या परिपत्रकानुसार काय महत्त्वाच्या सूचना आहे, कधीपर्यंत आपल्याला प्रमोशन कंप्लीट करायचे, याची संपूर्ण सविस्तर इतरभूत माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, युडायस प्लसच्या विद्यार्थी प्रमोशनबाबत शासनाच्या शिक्षण विभागाकडून महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबईकडून एक महत्त्वाचं परिपत्रक 6 जून 2025ला निर्गमित झालेलं होतं. तर या परिपत्रकाची माहिती अगोदर आपण बघणार आहोत आणि त्यानंतर आपण प्रत्यक्ष पोर्टलवर जाऊन नेमकं आपल्याला तिथे प्रमोशन कसं करायचं आहे, ज्या काही अडचणी येत आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. प्रमोशन आपण फायनलाइज कसं करायचं ते सुद्धा आपण बघणार आहोत. एका शाळेचं मी करून आपल्याला दाखवणार आहे. तर बघा, समग्र शिक्षा विभागाचं हे परिपत्रक, महत्त्वाचं परिपत्रक 6 जून 2025ला निर्गमित झालेलं आहे. माननीय आयुक्त महानगरपालिका सर्व आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व. विषय बघा, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. सन 2025-26 या वर्षामध्ये राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांची माहिती युडायस प्लस प्रणालीमध्ये नोंदवण्याबाबत. तर संदर्भ दिलेला आहे मागील पत्राचा, जे 3/4/2025चं जे पत्र होतं त्याचा संदर्भ इथे दिलेला आहे. तर यामध्ये काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या होत्या. तर थोडक्यामध्ये आपण जाणून घेऊ. उपरोक्त संदर्भ या पत्रान्वये राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांची माहिती युडायस प्लस प्रणाली दिनांक 30 सप्टेंबर 2025 पर्यंत पूर्ण करण्यासाठी केंद्र शासनाकडून कळविण्यात आलेले आहे. त्यानुसार पुढीलप्रमाणे कार्यवाही होणे आवश्यक आहे. दिनांक 1 मे 2025 पासून सर्व राज्याकरिता युडायस प्लस 2025-26 करिता विद्यार्थ्यांची माहिती अद्ययावत करण्याची सुविधा सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, हे जे पोर्टल आहे हे 2025-26 करिता 1 मेला सुरू झालेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याची सन 2024-25 या वर्षाची अंतिम माहिती केंद्र शासनाला दिनांक 15 मे 2025 रोजी पाठवण्यात आलेली आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांची माहिती अद्ययावत करण्याची सुविधा दिनांक 21 मे 2025 पासून सुरू झालेली आहे. तर हे जे प्रमोशन जे होतं मित्रांनो, ते 21 तारखेपासून सुरू झालेलं आहे आणि आपल्याला ते प्रमोशन वगैरे कसं करायचं याचा एक ऑलरेडी व्हिडिओ आपण बघितलेला आहे. जिल्हा स्तरावरील संगणक प्रोग्रामर यांनी जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्या उपस्थितीमध्ये सभा आयोजित करून सदर सभामध्ये तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी, MS coordinator, data entry operator यामध्ये विद्यार्थ्यांचे प्रमोशन करण्याबाबतचे प्रशिक्षण देण्यात यावे. त्याचप्रमाणे गट शिक्षणाधिकारी यांनी आपल्या स्तरावरून विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, शाळेचे मुख्याध्यापक यांचे प्रशिक्षण आयोजित करावे. जिल्हा स्तरावरील संगणक प्रोग्रामर व MS coordinator यांना विद्यार्थ्यांचे प्रमोशन करताना शाळेच्या मुख्याध्यापकाकडून काही त्रुटी राहिल्याचे निदर्शनास आल्यास शाळेच्या मुख्याध्यापकाकडून त्रुटीची पूर्तता करून घेण्याबाबत सूचना द्यावी. विद्यार्थ्यांची नोंदणी पूर्ण करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांना शिक्षण घेणारे एकही मूल ड्रॉपबॉक्समध्ये शाळाबाह्य राहणार नाही याची खात्री करण्यासाठी सूचना देण्यात याव्या. शाळेमध्ये विद्यार्थी इम्पोर्ट करीत असताना तांत्रिक अडचणी असल्यास तालुक्याचे MS coordinator यांच्याशी मुख्याध्यापकांनी संपर्क साधावा. सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांचे प्रमोशन दिनांक 30 जून 2025 पर्यंत पूर्ण करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अत्यंत हे महत्त्वाचं असणार आहे. 30 जून 2025 पर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला हे जे प्रमोशनची प्रक्रिया आहे हे पूर्ण करायची आहे. प्रमोशन पूर्ण झाल्यानंतर पूर्व प्राथमिक व इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची नोंद करण्यासाठी सुविधा सुरू होणार आहे. तर मित्रांनो, त्यानंतर आपल्याला न्यू एंट्रीची सुद्धा सुविधा सुरू होणार आहे. तरी कृपया सन 2025-26 युडायस प्रणालीतील माहिती विहित मुदतीत नोंदवली जाईल याची आपल्या स्तरावरून पुढील कार्यवाही होण्यास विनंती. गोविंद कांबळे, राज्य प्रकल्प समन्वयक तथा सहसंचालक, मुंबई. तर अत्यंत महत्त्वाचं हे जे परिपत्रक आहे मित्रांनो, हे दिनांक 6 जून 2025ला निर्गमित झालेलं आहे आणि यानुसार युडायस प्लसवर आपल्याला कोणकोणत्या पद्धतीच्या काय काय करायचं आहे याच्या संपूर्ण सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहे. तर आता प्रत्यक्ष आपण त्या पोर्टलवर जाणार आहोत. एका शाळेची माहिती मी आपल्याला भरून दाखवणार आहे, प्रमोशन करून दाखवणार आहे आणि आपल्याला विद्यार्थीनुसार कोणते ऑप्शन वगैरे घ्यायचं आहे हे सुद्धा मी आपल्याला सांगणार आहे. काही मागच्या व्हिडिओवर काही आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते, CWSN विद्यार्थ्यांचं कसं करायचं किंवा इतर काही ज्या अडचणी होत्या त्या सर्व आपण बघणार आहोत आणि प्रमोशन फायनलाइज कसं करायचं हे सुद्धा जाणून घेणार आहोत.
युडायस प्लसच्या
च्या विद्यार्थी पोर्टलवर मी लॉग इन करून घेतलेला आहे, एक शाळा लॉग इन करून घेतलेली आहे. लॉग इन वगैरे कसं करायचं हे आपल्याला माहीत आहे, या अगोदर बरेचसे व्हिडिओ आपण जाणून घेतलेले आहे. तर बघा, इथे आपण प्रमोशन करताना नेमकं आपल्याला अडचणी वगैरे कोणत्या येत आहे किंवा काय करायचं आहे, फायनलाइज कसं करायचं आहे हे मी आपल्याला दाखवणार आहे. तर बघा, लॉग इन केल्याबरोबर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. इथे वर मुख्याध्यापकाचं नाव असणार आहे आणि इथे हे जे नवीन सत्र आहे 2025-26 हे आपल्याला लाल रंगामध्ये या डब्यामध्ये दिसत आहे. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर हा एक नवीन इंटरफेस येणार आहे. याला इथून क्लोज करून घ्यायचं आहे. इथे आपल्या शाळेची माहिती असणार आहे, याला क्लोज करायचं आहे आणि त्यानंतर हे अशा पद्धतीचं दिसणार आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला इथे प्रमोशन करायचे आहे विद्यार्थ्यांचे. तर बघा, त्यासाठी आपण या बाजूला इकडे जर आलो तर इथे आपल्याला हे जे ऑप्शन दिसत आहे इकडे हे जे ऑप्शन दिसत आहे यामध्ये आपल्याला एक महत्त्वाचा ऑप्शन दिसणार आहे, महत्त्वाची टॅब दिसणार आहे आणि ते असणार आहे स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन अशा पद्धतीची ही टॅब असणार आहे. तर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या टॅबमध्ये काही सब टॅब असणार आहे, जसं progression activity, import module, Dropbox, transfer certificate module अशा पद्धतीचे चार तिथे सब टॅब असणार आहे. तर यामध्ये आपल्याला प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी हे जे टॅब आहे पहिलंच यामधलं, यावर क्लिक करायचं आहे सिम्पली. यावर आपण क्लिक केल्याबरोबर बाजूला बघा अशा पद्धतीचा एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे आणि इथे आपल्याला हे जे आहे हे प्रोग्रेशन मॉड्यूल असणार आहे आणि यामध्ये मित्रांनो आपल्याला प्रोग्रेशन युजर मॅन्युअल मिळणार आहे, म्हणजे कशा पद्धतीने करायचं आहे त्याचं मॅन्युअल PDF स्वरूपात असणार आहे. याची व्ह्यू समरी आपल्याला पाहता येणार आहे, प्रोग्रेशन समरी सेक्शन वाईज पाहता येणार आहे आणि फायनलाइज प्रोग्रेशन हे आपल्याला इथून करायचं आहे. तर फायनलाइज वगैरे कसं करायचं हे मी आपल्याला प्रत्यक्ष दाखवणारच आहे. यामध्ये आता प्रोग्रेशन मॉड्यूल जे गोचं बटन आहे यावर आपण क्लिक करणार आहोत प्रमोशन करण्यासाठी. यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, इथे क्लास आणि इथे सेक्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी क्लास 1 सिलेक्ट करतो आणि त्यानंतर सेक्शन ए सिलेक्ट करून गो करतो. गो केल्यानंतर आता मित्रांनो इथे या शाळेला या वर्गामध्ये एकही विद्यार्थी नव्हता, तर इथे सॉरी नो रेकॉर्ड फाउंड म्हणून दिसत आहे. तर जरी तिथे विद्यार्थी नसेल तरी आपल्याला हे जे आहे हे फायनलाइज करायचं आहे. तर बघा आता खाली फायनलाइजचं आपल्याला बटन दिसत आहे, यावर मी फायनलाइजवर याला क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर इथे अशा पद्धतीचं आलेलं आहे क्लास 1 सेक्शन 1 आणि इथे काहीच कोणतेच विद्यार्थी वगैरे नाही आहे, याला कन्फर्म करून घ्यायचं आहे. तर या वर्गाचं प्रमोशन आपण फायनलाइज केलेलं आहे, याला सिम्पली ओके करणार आहोत. आता आपण जाणार आहोत दुसऱ्या वर्गाकडे. दुसऱ्या वर्गावर मी क्लिक करतो, इथून सेक्शन सिलेक्ट करतो, याला गो करतो. गो केल्यानंतर या वर्गातसुद्धा या शाळेमध्ये एकही विद्यार्थी नव्हता, त्यामुळे या वर्गाचं सुद्धा प्रमोशन करण्याची काहीच गरज नाही. तर याला सरळ आपल्याला फायनलाइज करायचं आहे. फायनलाइज मी करून घेतो, याला कन्फर्म करतो, हे फायनलाइज झालेलं आहे. तर मित्रांनो अत्यंत छोटी शाळा आहे, 3च विद्यार्थी होते त्या शाळेमध्ये आणि एकाच वर्गात होते ते. तर बघा आता इयत्ता तिसरी इथून सिलेक्ट करून घेतो, त्यानंतर सेक्शन सिलेक्ट करतो आणि गो करतो. तर इथे आता 3 विद्यार्थ्यांचं प्रमोशन करून घ्यायचं आहे. तीनही विद्यार्थी जे आहे पटसंख्या 3 आहे आणि एकाच वर्गामध्ये ते तीनही विद्यार्थी होते या शाळेचे. तर बघा आता प्रमोशन करताना मित्रांनो आपणाला काय करायचं आहे, प्रोग्रेशन स्टेटस यावर जर आपण क्लिक केलं तर promoted by examination, not promoted repeater किंवा प्रमोटेड विदाऊट एक्झामिनेशन. तर मित्रांनो काही आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर CWSN विद्यार्थ्यांना पेपर वगैरे देता येत नाही, तर त्यांचं प्रमोशन कसं करायचं. तर त्यांच्यासाठी मित्रांनो आपल्याला हा तिसरा ऑप्शन घ्यावा लागणार आहे, प्रमोटेड विदाऊट एक्झामिनेशन. त्यांना प्रमोटेड तर करायचं आहे परंतु त्यांनी परीक्षा दिली नाही किंवा त्यांना देता येत नाही, तर आपल्याला हे ऑप्शन घ्यायचं आहे. जे नॉर्मल विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी प्रमोटेड बाय एक्झामिनेशन हे वाला ऑप्शन आपल्याला घ्यावं लागणार आहे.
आणि ज्यांचं प्रमोशनच नाही झालं किंवा ज्यांना जे रिपीट करणार आहे, परंतु आपल्याला आठवीपर्यंत एकाच वर्गामध्ये विद्यार्थ्यांना ठेवता येत नाही, त्यामुळे आपल्याला हे पहिला ऑप्शन किंवा CWSN विद्यार्थी असेल तर हे तिसरं ऑप्शन घ्यावं लागणार आहे. तर आता इथे CWSN जे विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी आपल्याला हे तिसरं ऑप्शन घ्यायचं आहे, परंतु माझ्याकडे नसल्यामुळे मी हे पहिलं ऑप्शन घेऊन इथे समोर जाणार आहे. त्यानंतर पर्सेंटेज टाकून घ्यायचे आहे. पर्सेंटेज टाकण्यासाठी आपण तिथे क्लिक केलेलं आहे आणि तिथे जे काही टक्केवारी असेल ते आपण टाकून घेणार आहोत. तर 81 होते. त्यानंतर number of days school attendance, इथे उपस्थितीचे दिवस टाकायचे आहे त्या विद्यार्थ्यांचे, हे सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघितलेलं आहे, 212 दिवस आहे. आणि स्कूलिंग स्टेटस यावर जर आपण क्लिक केलं तर studying in same school, left school with TC, without TC. तर मित्रांनो, एखादा जर विद्यार्थी जे शेवटच्या वर्गातील विद्यार्थी आहे ते तर लेफ्ट स्कूल विथ TC याच ऑप्शनमध्ये येतात, परंतु जर एखादा विद्यार्थी जर TC घेऊन गेलेला असेल तर आपल्याला लेफ्ट स्कूल विथ TC किंवा विदाउट TC अशा पद्धतीचं घ्यायचं आहे, किंवा त्या शाळेत जर शिकणार असेल, जनरली हेच येणार आहे, तर स्टडिंग इन सेम स्कूल यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक करून मग आपल्याला बाजूला बघा इथे क्लास 4मध्ये तो जाणार आहे, इथे सेक्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इकडे आपल्याला या बाजूला जर आलो तर आपल्याला दोन ऑप्शन मिळणार आहे इथे अपडेट आणि करेक्शनचं. तर इथून आपल्याला त्याला अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट केल्यानंतर बघा student detail has been updated successfully, याला ओके करायचं आहे. आता इथे हे जे स्टेटस आहे हे आता डन झालेलं आहे, म्हणजे या विद्यार्थ्याचं प्रमोशन आपण केलेलं आहे. बाकीचे बघा इकडे पेंडिंग दिसत आहे. तर या पद्धतीने आपल्याला या विद्यार्थ्यांचे प्रमोशन करून घ्यायचे आहे. प्रमोशन नेमके कसे करायचे याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेला आहे, परंतु यामध्ये काही डाऊट जे होते ते आपण क्लिअर करणार आहोत आणि सोबतच फायनलाइजसुद्धा करून आपण पूर्ण प्रमोशन झाल्यानंतर प्रत्येक वर्गाचे आपल्याला फायनलाइज करणार आहोत. तर मी आता बाकीचे प्रमोशन इथे परत मी हेच ऑप्शन घेणार आहे. त्यानंतर जे पर्सेंटेज आहे त्या विद्यार्थ्याचे ते टाकून घेणार आहे आणि त्यानंतर नंबर ऑफ डेज जे आहे ते टाकून इथे मी त्या विद्यार्थ्याचं जे प्रमोशन आहे ते करून घेणार आहे. तीनही विद्यार्थी याच शाळेमध्ये राहणार आहे, त्यामुळे स्टडिंग इन सेम स्कूल करून इथे सेक्शन सिलेक्ट करून आता इथे मी अपडेट करून घेणार आहे आणि लगेचच ते अपडेट झालेलं आहे सक्सेसफुली. आता तिसरा विद्यार्थी आहे, याचंसुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे. तर बघा प्रमोटेड, त्यानंतर त्याचे जे मार्क आहे, जे टक्केवारी आहे गुणांची ते टाकून घेतलेली आहे, उपस्थितीचे दिवस टाकून घेतलेले आहे आणि त्यानंतर स्टडिंग इन सेम स्कूल तिसऱ्या वर्गाचे विद्यार्थी आहे आणि याच शाळेत शिकणार आहे, त्यामुळे अशा पद्धतीचं करून त्याला अपडेट करून घेणार आहे. अपडेट केल्यानंतर बघा प्लीज सिलेक्ट प्रमोशन सेक्शन, इथे सेक्शन सिलेक्ट करायचं राहिलेलं आहे, त्यामुळे ते एरर आलेली आहे. तर बघा सेक्शन मी सिलेक्ट करतो, पुन्हा अपडेट करतो आणि हे लगेचच आता झालेलं आहे. तर बघा student detail has been updated successfully म्हणून आलेलं आहे, याला सिम्पली ओके करायचं आहे. आता या वर्गाचे पूर्ण आपण केलेले आहे. खाली आता आपल्याला फायनलाइजचं जे बटन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. या वर्गाच्या प्रमोशनसाठी मित्रांनो फायनलाइज आहे, आपलं पूर्ण शाळेचं एक वेगळं असणार आहे. तर बघा, यामध्ये एक समरी येणार आहे आपल्यासमोर, किती विद्यार्थी होते, किती विद्यार्थ्याचं केलं असं. तर याला सिम्पली कन्फर्म करायचं आहे, याला ओके करायचं आहे. चौथ्या वर्गाचं मी करून घेतो. इथून चौथा वर्ग सिलेक्ट केला, तिथून सेक्शन सिलेक्ट केलं आणि त्यानंतर गो केलं. तर या वर्गातसुद्धा या शाळेमध्ये एकही विद्यार्थी नाही, परंतु आपल्याला इथे फायनलाइज करावं लागणार आहे या वर्गाला. तर याला फायनलाइजवर मी क्लिक करतो, याला कन्फर्म करतो आणि आता हे फायनलाइज झालेलं आहे. तर मित्रांनो, आता बघा, इथे आपल्याला संपूर्ण चारही जे वर्ग आहे त्या चारही वर्गाचे प्रमोशन जे आहे ते आपण आता इथून करून घेतलेले आहे, चारही वर्गाचे झालेले आहे. आता आपल्याला इथून बॅक जायचं आहे. तर बघा, इथे बॅकचं एक बॅक लिहिले आहे, यावर जायचं आहे. आता आपण परत आलेलो आहोत जुन्या. आता इथून मित्रांनो आपण चारही वर्गाचे आपण प्रमोशन जे आहे ते केलेलं आहे, त्यांना फायनलाइजसुद्धा केलेलं आहे. आता हे संपूर्ण प्रमोशन आपल्याला फायनलाइज प्रोग्रेशन म्हणून करायचं आहे. तर यावर आपल्याला क्लिक करावं लागणार आहे त्यासाठी. तर बघा, यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर इथे संपूर्ण finalise promotion for academic year 2024-25 असं लिहून आलेलं आहे आणि संपूर्ण माहिती लिहून आलेली आहे. आणि इथे एक चेकबॉक्स असणार आहे, यावर आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे. कन्फर्मेशन असणार आहे, यावर क्लिक करून याला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर बघा, school promotion finalise for the academic year 2024-25 हे झालेलं आहे. याला सिम्पली आपल्याला ओके करायचं आहे. तर बघा, आता इथे अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे. Finalise progression for academic year 2024-25, school progression has been finalise by शाळेचा युडायस क्रमांक असणार आहे आणि जी तारीख असणार आहे, ज्या तारखेला आपण केलेलं आहे ती तारीख इथे दिसणार आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण सविस्तरपणे आपल्याला विद्यार्थ्यांचे प्रमोशन करता येणार आहे. कोणत्या विद्यार्थ्यांसाठी कसं करायचं आहे याची माहिती आपण जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. जे पत्र आपण बघितलेलं आहे त्या पत्राची PDF लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण ते डाउनलोड करून घेऊ शकता. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.